दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तर काल परभणीत मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील म्हणतात एका बाजूने परभणी आणि दुसऱ्या बाजूने उस्मानाबाद आता घरात घुसून मारू.
हा काळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा नाही आणि मला वाटतंय अशी चेतावणीखोर वक्तव्य जर जरांगे करत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय तेढ निर्माण होईल, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होईल. आणि जरांगे घोसाईची भाषा आम्हाला सांगायची नाही. तुमच्यात जर दम असेल ना, कधी कुठं केव्हा ते सांगा. आणि जातीय तेढ निर्माण करून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यामुळं या गोष्टींना हा महाराष्ट्र आता ते तो गेला काळ काट्या कुऱ्हाड्यांचा, आताचा काळ हा कायद्याचा, संविधानाचा आणि इथल्या न्यायव्यवस्थेचा आहे.
दुसऱ्या बाजूने म्हणतात की धनंजय मुंडेला रस्त्यावरही फिरू देणार.
रस्त्यावर फिरू न द्यायला कोण आहेत जरांगे? जरांगे गुंड आहेत, जरांगे कोण एस पी आहेत, आहेत कोण जरांगे? कायदा यांच्या मालकीचा आहे का? त्यामुळं असल्या असल्या चिथावणीखोर आणि असल्या धमक्या जरांगे कोणाला तरी तिकडे द्या, अशा धमक्या या महाराष्ट्रामध्ये खूप लोकांनी खूप लोकांच्या धमक्या बघितलेल्या आहेत.
आणि दुसरीकडे बीड जिल्ह्यातलं सगळं वातावरण पाहता अधिकाऱ्यांच्या जातीवरनं सुद्धा टिप्पणी केली जाते. अंजली दमानिया यांनी त्यावर बोललेले.
नाही, अंजली दमानिया खूप चांगलं काम करतात. बिचाऱ्यांच्या कामाला त्यांच्याबरोबर कुणाच्या कामाची त्यांची तुलना कुणाबरोबरच होऊ शकत नाही. त्या अंजली दमानिया यांना माझी एक विनंती आहे की आष्टी तालुक्यातल्या संजय उर्फ गुट्टा गायकवाड या माणसाची हत्या, पारधी समाजातल्या तरुणाची हत्या झालेली आहे. त्या हत्येची आमची तक्रार आम्ही अंजलीताई दमानिया यांच्याकडे देतो. या प्रकरणाचा तेवढा दमानिया बाईंनी सोक्षमोक्ष लावावा आणि त्या जसे इतरांची सुपारी घेतात आम्ही सुपारी त्यांना द्यायला तयार.